नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉगचा विषय घेऊन आलेली आहे. सर्वप्रथम तर हा जो मी आज dress घातलेला आहे तोही मी Myntraवरून मागवलेला आहे आणि त्याची Link मी बायोमध्ये टाकेल. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यावरून मागवू शकता. आज विचार केला होता की मी घरूनच काम करेल, पण आता संध्याकाळी 5 वाजलेले आहेत आणि मला अचानक एक फोन आला. तर त्या फोनमुळे मला कळालं की एक प्रॉब्लेम झालेला आहे एका ट्रान्स पर्सनचं. त्यामुळे आता मी निघते घरातून आणि आपण जाऊयात, बघूयात काय प्रॉब्लेम झाला आहे. ट्रॅफिक पाहू शकता तुम्ही किती आहे. ससून हॉस्पिटलला पोहोचली मी. मुबीना पण इथे. नगिनाला ऍडमिट केलं इथे, तिला बरं नाही वाटत आहे. नगिनाला पोटात सूज आली लिव्हरला, त्यामुळे ते आणलेलं आहे ससूनमध्ये.
इमर्जन्सी क्या एक ताल
नाही, पण त्यांना आपण ना निवेदन पत्र देऊयात की ते ट्रान्सजेंडर वॉर्ड तुम्ही चालू ठेवा आणि नाही ह्यातलं कोणतरी जाऊन लावेल, पण ह्याचं ते चालूच ठेवायचं. आणि आता ट्रान्सजेंडर वॉर्डमध्ये तिला शिफ्ट करत आहेत. ट्रान्सजेंडर वॉर्ड तुम्ही बघू शकता किती चांगला आहे. नगिनाला आता इथे शिफ्ट केलेलं आहे. निघालो आम्ही इकडून. आत्ता आत्ता पोहोचलेलो आहेत आम्ही जुन्या मार्केटच्या इथे, जुन्या बाजाराच्या इथे फ्रीज बघायला कॅफेसाठी. घेतलेले आहेत फ्रीज, छान आहेत, मोठे आहेत. बघूयात आता बजेट पण सगळं बघावं लागेल. कन्फर्म करेल सगळ्यांसोबत आणि मग येईल परत. रात्रीचे 9 वाजलेले आहेत. आता मी पोचली जस्ट घरी आणि खंत वाटते की इतका आपला समाज पुढे चाललेला आहे आणि तरीसुद्धा ट्रान्सजेंडरसोबत इतका भेदभाव होतो. कारण ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडर वॉर्ड काढलेला आहे. आता आम्ही नगिनाला जेव्हा ससूनला नेलं मगाशी, माझ्या आधी मिलन घेऊन गेले होते तिकडे तिला ससूनमध्ये, आणि तिथे त्यांनी पहिला तर तिला विचारलं की TG card आहे का, आणि मग ते TG card तिचं हरवलं होतं, तिला सापडत नव्हतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला मेल किंवा फिमेल वॉर्डमध्येच हे करावं लागेल, ॲडमिट करावं लागेल.
त्यानंतर मिलननी TG card समाज कल्याणमध्ये फोन लावून तिकडून ऑनलाईन मागवून घेतलं. तर ते ससूनवाले बोलले की नाही, तिथे आपला स्टाफच नाही आहे ट्रान्सजेंडर वॉर्डमध्ये, किंवा तिथून इकडे उपचारासाठी यावं लागेल सारखं, आणि मग कोण एवढी धावपळ करणार, त्यामुळे तिला मेल फिमेलमध्येच ठेवा आणि असं तसं. म्हणजे किती त्यांनी कारणं दिली. स्वतःचं स्वतंत्र वॉर्ड असताना सुद्धा ट्रान्सजेंडर पेशंट्सना ससूनमध्ये ॲडमिट करून घेत नाहीत, त्यांना मेल किंवा फिमेल वॉर्डमध्ये ठेवलं जातं. सगळं इतकं भांडण, 2 तास त्यांच्याशी भांडण करून किंवा त्यांच्या मागे लागून लागून मग मिलननी त्यांना सांगितलं की तुम्ही TG वॉर्डमध्येच ठेवायचं तिला. इतकं सगळं 2-2.5 तास खटाटोप केल्यानंतर मग तिला ट्रान्सजेंडर वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट माझे व्हिडिओज नोटिफिकेशनमध्ये येतील. चलो बाय, गुड नाईट.